अनन्याच्या बड्डेचा केक कट करून आम्ही निघालो आहोत पनवेलच्या ओरियन मॉलमध्ये. पाऊण तास प्रवास करून ओरियन मॉलमध्ये पोचलो आहोत. मुलांनी तर दुसऱ्या माळ्यावर जायचं पसंत केलं, कारण तिथे खूप सारे game आहेत त्यामुळे. तर तिथे गेल्याच्या नंतर खूप सारे game पाहिले, game खेळले आणि game खेळल्याच्या नंतर जे सरप्राईज मिळतं, मोठंसं गिफ्ट, तेही पाहिलं. हे पहा केवढा मोठा टेडी आहे आणि जर आपले जितके पॉईंट झाले तर ते हा टेडी आपल्याला मिळू शकतो. त्यानंतर अंशने सुद्धा खूप game खेळले त्याच्या आवडते. त्याच्यानंतर दोघांनाही आवडणारे प्रिंगल्स चिप्स, तर पहिली धाव त्यांनी त्या प्रिंगल्स चिप्सकडे घेतली. ज्याप्रमाणे आपण ए टी एम मशीनमध्ये कार्ड स्वाईप करतो त्याप्रमाणेच या मशीनमध्ये सुद्धा कार्ड स्वाईप करून हा game खेळला जातो. तर त्यानंतर एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा स्वाईप करून सत्तर रुपयाचा हे एक game आहे एक टाईम. तर ते सगळे पैसे गेले पाण्यात. त्याच्यानंतर तरीसुद्धा अंशला तो game खेळायचा होता. मग त्यानंतर आम्ही गेलो दुसऱ्या गेमकडे. मुलं तर game खेळण्याचा खूप आनंद घेत होते, त्यामध्ये मी सुद्धा चान्स मारला. मध्ये मध्ये मी सुद्धा game खेळत होते. या गेममध्ये तर पहा किती एम एम एसचे चॉकलेट अडकवलेले आहेत. तर हे पण अंशला खूप आवडतात. तर आम्ही प्रॅक्टिस केली, पण आम्हाला हा game काही जिंकता आला नाही. त्याचबरोबर यामध्ये छोट्या छोट्या ज्या डॉल्स ठेवल्या होत्या आणि छोट्याशा पर्स ज्या ठेवल्या होत्या त्या अप्रतिम खूपच सुंदर होत्या. तर एकदम लहान झाल्यासारखं वाटत होतं आणि खूप छान game आम्ही एन्जॉय करत होतो मुलांसोबत. अंश जेव्हा हा game खेळायला आतमध्ये गेला तर ती मशीन ऑलरेडी खराब झाली होती, तर बॉल्स काही येतच नव्हते. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला त्या बदल्यात दुसरा game खेळण्यासाठी दिला. मनसोक्त game खेळून झाल्याच्या नंतर आम्ही आलो रिलायन्समध्ये. रिलायन्समध्ये अनन्याच्या पप्पांना खूप असा वॉच आवडला तर तो आम्ही घेतला. त्याच्यानंतर आम्ही गेलो के एफ सीमध्ये.
के एफ सीमध्ये जे पण आम्हाला चौघांनाही आवडेल ते आम्ही ऑर्डर केलं आणि खूप एन्जॉय केलं. आणि त्यानंतर मॉलमधून निघण्याची वेळ आली तर आम्ही चुकून सर्व्हिस पार्किंगमध्ये गेलो आणि तिथे पाहतो तर कोणीच नाही. त्याच्यानंतर मग आम्ही आमची खूप आवडती जागा वडाळे तलाव, तर तिथे गेलो. खूप छान आणि रिलॅक्स वाटतं तिथे. प्रत्येक वेळी आम्ही जातो. तर तिथे गेलो, थोडा वेळ शांत बसलो आणि मग घरी आलो.